नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कांदा उत्पादनाची नव्हे, जीव वाचवण्याची धडपड होती, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. धुळ्यातील सिरॅमिक दुकानाला आग, पंधरा लाख रुपयांचं नुकसान. दोन हजार रुपयांची लाच घेताना बळसाने येथील पोलीस पाटील जाळ्यात. Dhule पुणे Dhule रेल्वे सुरू करावी, मी धुळेकर संघटनेतर्फे रेल्वे प्रबंधकांना निवेदन. भारतीय सैन्यदलाने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमध्ये घुसून नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली. धुळ्यात भाजप महानगरतर्फे जल्लोष. Dhule शहरातील आग्रा रोडवरील बॅग विक्रीच्या दुकानाला भीषण आग. Dhule तालुक्यातील न्याहळोद येथे सेवानिवृत्त जवान भाऊसाहेब लहू सैंदाणे यांची भव्य स्वागत मिरवणूक संपन्न. जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद येथील अण्णानगर येथे महाशिवपुराण कथा व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन. धुळ्यात संपन्न झालेल्या लेव्हल कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस विजेत्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार.
आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लाखो रुपयांचे कांदा उत्पादनाचे नुकसान जरी झाले असले तरी त्याची आम्हा पर्वा नव्हती, मात्र आमचा जीव कसा वाचवता येईल याची धडपड आम्हा शेतकऱ्यांची होती, अशी माहिती पिंपळनेर साक्री येथील शेतकऱ्यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
साक्री आणि पिंपळनेर परिसरात गेल्या दोन दिवसांपासून गारपीट व वादळी वाऱ्यासह पाण्याने जोरदार हजेरी लावली. यात हातातोंडाशी आलेले कांदा उत्पादनाचे देखील मोठे नुकसान झाले. विशेष बाब म्हणजे शेतकऱ्यांनी हजारो रुपये खर्च करून बांधलेल्या कांदा चाळचे देखील अतोनात नुकसान झाले. कांदा चाळीत भरलेला कांदा देखील पाण्याने ओला झाला, तर दुसरीकडे हजारो रुपये खर्च करून काढलेला लाखो रुपयांच्या कांदा उत्पादनाचे नुकसान झाले देखील असते याची आम्हाला पर्वा नव्हती. मात्र आमचा जीव कसा वाचेल हीच आमच्या शेतकऱ्यांची धडपड सुरू होती. कारण पाऊस आणि वारा एवढा भयावह होता की आमची एकच धांदल उडाली होती आणि यात जीवितहानी होते का काय असाही प्रश्न आमच्या मनात उपस्थित होत होता. शेतकरी उत्पादन काढत असताना त्याला किती संकटांना सामोरे जावे लागते हे फक्त शेतकऱ्यांनाच माहीत असते, असे यावेळेस शेतकऱ्यांनी म्हटले. या संदर्भाची शासनाला देखील किनव नसते. बँक आणि खाजगी कर्ज घेतलेले कर्जाचे हप्ते आता कसे फेडायचे असाही प्रश्न निर्माण होतो आहे. तत्काळ नुकसानीचा पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी आणि शेतात चांगल्या प्रतीचा उरलेल्या कांद्याला चांगला हमीभाव द्यावा अशी अपेक्षा आता शेतकऱ्यांतर्फे केली जात आहे. तुषार ढोले, साक्री, सहसंपादक.
मित्रांनो, मी बोधगाव डोंगरू बैरम बोलतोय. आज सहा मे, इतका भयंकर पाऊस झाला, इतका जबरदस्त नुकसान झाला. कमीत कमी हवाचा पीड दोनशेचा पीड असेल अशी कंडिशन होती. कोट्यावधीचं कांदाचं नुकसान झालं आहे. ज्यांनी झाकून ठेवलेले ते कांदा त्यांच्या ताडपत्र्या हवाच्या जोरात फेकल्या गेल्या. तसेच प्रकारे जे चाळीमध्ये कांदा भरून ठेवले होते त्या त्याला सुद्धा पाणी लागलं अशी कंडिशन होऊन गेले. तसेच प्रकारे आज फक्त शेतकरी जे शेतात होते त्यांचं जीव कसं वाचेल असं कंडिशन होती, इतकी वाईट कंडिशन. हे दा यांना मी दाखवतो, हे यांना फक्त हे हे असं म्हणत होते की यावेळेस जीव असलं तरी चालेल, पुढच्या वेळेस कांदा पिकवले जातील अशी कंडिशन झाली होती. या मी हेच म्हणतो, जेव्हा हे खाणारे म्हणतात चाळीस पन्नास रुपये किलो झाले कांदे, आज असं वाटत होता की हे जे खाणारे म्हणता ना चाळीस पन्नास रुपये किलो, तेव्हा आज असं वाटत होतं मनात, जेव्हा म्हणतील ना यांना घरात जाऊन जोडायला पाहिजे अशी कंडिशन आज मनात विचार येत होते. इतके शेतकऱ्यांच्या आज तळतळ झाले. आज शेतकऱ्यांचा खूप मोठा शेतकऱ्यांवरती दुःख पोचलेलं आहे. कांदे जे शेतकरी येत असेल कोट्यावधीचे कांदे नुकसान झाले. मित्रांनो, आज फक्त जीव कसं वाचवलं आणि कदाचित आता थोडा वेळाने येईल ते कुठं कुठं काय झालंय अजूनपर्यंत माहिती झालं नाही, पण कदाचित जीवितहानी व्हायला नको असं मी विनंती करतो. कारण आज फक्त शेतकरी जीव कसं वाचतील हे पाहत होते. मी सांगतो, कारण शेतकऱ्यांसा शेतकऱ्या करता जे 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 धोरण कर
Dhule नगावबारीजवळील हॉटेल साई किशन शेजारी असलेल्या समता सिरॅमिक दुकानाला सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत एकूण पंधरा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
देवपुरातील नगावबारी परिसरात मुंबई आग्रा महामार्गालगत हॉटेल साईकिशन शेजारी नयन विनोद टाटिया यांच्या मालकीचे समता सिरॅमिक नावाचे दुकान आहे. सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास समता सिरॅमिकच्या इमारतीला आग लागल्याचे कळले. आगीची माहिती मिळताच Dhule अग्निशमन विभागाच्या तीन बंबासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. फायरमन पांडुरंग पाटील, श्याम कानडे, कुणाल ठाकूर, वाहनचालक राहुल पाटील आणि अधिकारी दुष्यंत महाजन यांच्या संयुक्त प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या आगीत समता सिरॅमिकचे दोन्ही मजले पूर्णतः बाधित झाले असून दुकानाचे मालक टाटिया यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळेच आग लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या घटनेनंतर संबंधित विभागाने पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मालकांच्या वतीने करण्यात आली आहे. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत पश्चिम देवपूर पोलिसात नोंद करण्याचे काम सुरू होते.
आज सकाळी सात सात सव्वा सातच्या दरम्यान मला फोन आलं की दुकानावर आग लागलेली आहे असं. तर आलो तर बरीचशी जास्त आग लागलेली होती. तोपर्यंत साडेसात पावणे आठपर्यंत मग अग्निशामकच्या गाड्या आल्या. तरी लवकरच आल्या. कॉल केल्यानंतर एक पाच ते दहा मिनटात सगळ्या गाड्या इथं आल्या. ते मध्ये जेव्हा आम्ही बघितलं, जेव्हा शटर उघडलं तर आग भरपूर जास्त लागून गेलेली होती तोपर्यंत. आणि आमच्या विचाराच्या हिशोबाने ते शॉर्ट सर्किटमुळेच आग लागलेली आहे. सर्किटमुळेच माझ्या हिशोबाने आग लागलेली असणार. आणि बरंचसं आमचं सगळे टाईल्स, मार्बल, सॅनिटरी वेअर जे बी सगळं सामान होतं सगळं संपलेलं आहे. सगळं आता सं संपून गेलेलं आहे, त्याच्यात काहीच राहिलेलं नाही आहे. जवळजवळ दहा ते पंधरा लाखाचं नुकसान झालेलं असणार. आपलं दुकानाचं नाव समता सिरॅमिक आहे, नगावबारी, मुंबई आग्रा हायवे.
कौटुंबिक छळ प्रकरणात दाखल तक्रारीनंतर न्यायालयात दोषारोपपत्र तातडीने दाखल करण्यासाठी पोलिसांच्या नावाने दहा हजार रुपयांची मागणी करण्यात आली. तडजोड अंती आठ हजार रुपये देण्याचे ठरले. त्यातील दोन हजारांच्या लाचेचा हप्ता स्वीकारताना बळसाणे येथील पोलीस पाटील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला.
तक्रारदार हे बळसाने गावातील रहिवासी आहेत. त्यांच्या पत्नीने निजामपूर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. गावातील पोलीस पाटील आनंदा भटा पाटील यांनी तक्रारदार यांची भेट घेत त्यांच्या पत्नीने दाखल केलेल्या गुन्ह्याचा तपास पोलिसांकडून लवकर पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याकरिता पोलिसांना दहा हजार रुपये द्यावे लागतील असे पंधरा एप्रिल रोजी सांगितले. पोलिसांच्या नावाने लाचेची मागणी केल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली. लाच पडताळणीत आरोपीने दहा हजारांची लाचेची मागणी करून आठ हजारात तडजोड करण्याचे ठरले. मंगळवारी रात्री उशिरा लाचेतील पहिला हप्ता म्हणून दोन हजार रुपये स्वीकारताना पोलीस पाटील आनंदा भटा पाटील, वय छत्तीस, राहणार बळसाणे, तालुका साक्री याला पकडण्यात आले. त्याच्या विरोधात निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Dhule पुणे Dhule ही स्वतंत्र रेल्वे सुरू करण्यात यावी या मागणीसाठी मी धुळेकर संघटनेतर्फे Dhule रेल्वे स्टेशन प्रबंधकांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. तसेच या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी रेल्वे स्टेशन कार्यालयाबाहेर निदर्शनेही करण्यात आली.
Dhule जिल्हा, नंदुरबार जिल्हा तसेच जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, पारोळा परिसरातून दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी वर्ग, नोकरदार, व्यापारी वर्ग विविध कामानिमित्त नागरिक वैद्यकीय उपचारासाठी पुण्याला ये जा करीत असतात. नरडाणा व Dhule औद्योगिक वसाहत येथील मागील काही वर्षात बरेच उद्योग वाढले आहेत. त्यासाठी सुद्धा कंपन्यांच्या कामांसाठी प्रवाशांची संख्या वाढली आहे. यासाठी सध्या परिस्थितीत बसेस व खाजगी वाहनांद्वारे नागरिक प्रवास करतात, जो खूप नागरिकांना परवडणारा नसतो. कोविड एकोणीस साथीच्या अगोदर Dhule ते पुण्यासाठी दोन बोग्या सुरू केल्या होत्या, परंतु कोविड एकोणीसच्या साथीमुळे त्या बंद करण्यात आल्या. त्यावेळी त्या बोग्यांनाही नागरिकांचा चांगला प्रतिसाद होता. Dhule मुंबई स्वतंत्र रेल्वेला चांगला प्रतिसाद आहे. त्याच धर्तीवर Dhule पुणे रेल्वेला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळू शकतो. Dhule जिल्ह्याची वाढणारी लोकसंख्या तसेच संपूर्ण जिल्ह्यातून Dhule पुणे ये जा करणाऱ्या प्रवाशांचा ओघ बघता स्वतंत्र रेल्वे सुरू करण्याची गरज आहे. त्याजोगे रेल्वेचा फायदा जिल्हा व संपूर्ण खानदेश पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना होईल व या Dhule पुणे Dhule रेल्वेला प्रवाशांद्वारे चांगला प्रतिसादही मिळेल. ही रेल्वे सुरू झाल्यामुळे Dhule स्टेशन परिसरात रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील व Dhule शहर व जिल्ह्यातील उद्योगालाही चालना मिळेल. तरी लवकरात लवकर Dhule पुणे Dhule स्वतंत्र रेल्वे सुरू करावी अशी मागणी Dhule रेल्वे स्टेशन प्रबंधक श्री जाधव साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू विस्पुते, विशाल गायकवाड, छोटू पोद्दार, आफ्रिदी शेख उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय सैन्याने पाकिस्तानात नऊ ठिकाणी हवाई हल्ला करून अतिरेक्यांची नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली. या विजयाचा जल्लोष भारतीय जनता पक्षातर्फे धुळ्यात फटाक्यांची आतिषबाजी करून साजरा करण्यात आला.
भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानामध्ये घुसून अतिरेक्यांची नऊ ठिकाणे उद्ध्वस्त केली. या घटनेचा भाजप महानगर शाखेने ज्येष्ठ भाजप कार्यकर्ते हिरामन गवळी यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी आतिषबाजी करून जल्लोष केला. शहरातील महानगरपालिकेसमोर भाजपच्या कार्यालयाबाहेर आतिषबाजी करण्यात आली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांनी पहलगाम घटनेचा बदला घेऊन जगाला दाखवून दिले की यापुढील काळात आतंकवाद्यांना कोणत्याही प्रकारचा थारा दिला जाणार नाही. भारतीय सैन्याने दाखवलेले शौर्य अभिमानास्पद असल्याची प्रतिक्रिया यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय नागरिकांना त्यांच्या बायका मुलांच्या सह त्या ठिकाणी हल्ला केला आणि माणसांना विचारलं, तुम्ही हिंदू आहात की मुसलमान? आणि हिंदू आहेत म्हणून त्यांचे कपडेही उतरवले, त्यांची सुनता बघितली आणि हे मुसलमान नाहीत म्हणून हिंदू धर्मीय आहेत म्हणून अशा सव्वीस ते अठ्ठावीस लोकांना त्यांनी क्रूर हत्या करून यमसदनाला पाठवलं. त्या महिलेला विचारलं, त्या महिलेने एका महिलेने सांगितलं, दुबे नावाच्या महिलेने, की माझ्या पतीला मारत आहात, मला पण गोळ्या मारा. त्याने सांगितलं की मोदी को जाके बोलो हमने क्या किया है. आणि मोदी साहेब सौदी अरेबियाचा दौरा आटपून भारतामध्ये परतले आणि त्या दिवसापासून त्यांनी घेतलेला विडा होता, मैं फिर से अंदर घुस के इसका बदला लूंगा. परंतु ही सगळी व्यूहरचना करत असताना सव्वीस ते सत्तावीस तारखेला Congress च्या एका उत्तर प्रदेशच्या प्रवक्त्याने राफेल तुमचे पूजा करायला ठेवलेले आहेत म्हणून निंबू आणि मिरच्या हा त्या राफेलला प्रतिकात्मक बांधून त्यांनी या सरकारचा निषेध आणि म्हणजे तुम्ही निंबू मिरच्याच बांधा असा प्रयत्न त्याने केलेला आहे. परंतु तेरा दिवसानंतर सात मेला रात्री एक चाळीस ते एक पन्नासच्या दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, सौ गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथजी सिंह, एन एस ए डोवाल, तिघ दलाचे प्रमुख बसवून पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला आणि त्यामध्ये नऊ ठिकाणी अतिरेक्यांच्या याच्यावर हल्ला करून राफेलनेच हल्ला केला आणि त्यांना अनेकांना यमसदनी पाठवलेले. हा बदला आपण घेतलेला आहे आणि हे दाखवून दिलं की आमचा मानवांच्या विरुद्ध नाही, परंतु आतंकवाद्यांना यापुढे कुठेही थारा दिला जाणार नाही हे जगाला दाखवून दिलेलं आहे. ज्याने निंबू मिरच्या बांधल्या त्याच्या Congress कमिटीला आज आम्ही या ठिकाणी निंबू मिरच्या नव्हे तर त्यांना केळंसुद्धा दाखवलेले आहेत, केळंही बांधलेले आहेत की केळं घ्या आता. आणि हा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे. या ठिकाणी
तीन मिनिटाचा होऊन गेला.
किशोर भाऊ चौधरी, राकेश आपलं मयूर सूर्यवंशी, आमचे
मयूर सूर्यवंशी,
पवन जाजू, पवन जाजू, रमेश करणकार, पिंटू चौधरी, पवन जाजू, नाना ठाकरे, आम्ही या प्रमुख कार्य चंद्रकांत महाजन आम्ही या ठिकाणी येऊन हा निषेधात्मक केलेला आहे आणि आता या बाहेर आम्ही फटाके फोडून आनंदही करतो.
सगळे नाव माहिती आहे ना तुम्हाला, मग काय?
Dhule शहरातील आग्रा रोडवरील बॅग विक्रीच्या दुकानाला भीषण आग लागल्याने दुकानातील बॅगांसह आदी साहित्याची पूर्णतः राख रांगोळी झाली. शिवाय अंगणात लावलेली दुचाकीही जळून खाक झाली. दुकान मालकाला अंदाजे वीस लाखांचा फटका बसला असल्याचा अंदाज आहे.
Dhule शहरातील आग्रा रोडवरील अनिल आणि सुनील बडगुजर या दोन भावंडांचे अनिल बॅग नावाचे दुकान आहे. मंगळवारी सायंकाळी दुकान नेहमीप्रमाणे बंद केल्यानंतर बडगुजर परिवार घरी गेले. अचानक सायंकाळी वादळी वाऱ्यांसह पाऊस झाला. रात्री दहा वाजेच्या सुमारास अनिल बॅग दुकानाला आग लागली. वादळामुळे आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केले. दुकानात बॅगा असल्यामुळे आग अधिकच भडकली. आग मोठ्या प्रमाणावर लागल्याने दुकानाचा वरचा मजला आणि दुकानाला लागून असलेले कॉम्प्युटर स्टेशनरी विक्रीचे तोलानी शॉप देखील जळून खाक झाले. या दुकानाच्या खाली रस्त्यावर लावलेली एक दुचाकी देखील या आगीत सापडल्याने ती जळून खाक झाली. आगीची माहिती महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला कळवण्यात आली. माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन बंबाच्या वाहनाने दोन ते तीन फेऱ्या मारून आगीवर नियंत्रण मिळवलं. तोपर्यंत आगीत लाखो रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दुपारी उशिरापर्यंत अग्निउपद्रव गुन्ह्याची नोंद करण्याचे काम सुरू होते. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त होत आहे.
माझं नाव संदीप अशोक बडगुजर. मी अनिल बॅग दुकानावर कामाला आहे. आमच्या आमच्या घरचं दुकान आहे. काल रात्री पावसाच्या वातावरणामुळे वीज महानगरपालिका हे एम एस सी बीवाल्यांनी कंप्लेंट केली. आम्ही आमची लाईट तीन चार दुकानांच्या आजूबाजूची बंद होती, पेजा करत होती. त्यांनी दुर्लक्षपणा केल्यामुळे आमच्या दुकानाला आग लागली. कमीत कमी पन्नास ते साठ लाख रुपये नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण दुकानातला माल वगैरे जळून गेलेला आहे. गल्ल्यात दहा ते पंधरा हजार रुपयाची रोकड रक्कम होती. वरच्या दुकानाला पण आग लागलं, वरती पण मोठं दुकान आहे. तुम्ही सगळं बघू शकता, पूर्ण नुकसान झालेलं आहे. आमची हीच विनंती आहे, शासनाकडून आम्हाला काहीतरी मदत मिळावी हीच विनंती करतो. विझवण्यासाठी मनपाच्या चार ते पाच गाड्या आल्या, त्या पूर्ण आग विझवली त्यांनी. शेजारी तरी बघू शकता तुम्ही, इकडे बघू शकता, पूर्ण आग लागलेली होती, पूर्ण भरवली लागलेली होती. बाजूला पण गाडी लागलेली होती. आग एवढी मोठी होती, पूर्ण दुकानं वगैरे आहे. ती गाडी पण गाडी पण पूर्ण जळालेली आहे. तिथे पण इन्शुरन्समध्ये नुकसान वगैरे होत नाही.
Dhule तालुक्यातील न्याहाळोद येथील रहिवासी भाऊसाहेब लहू सैंदाणे हे सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्याने न्याहाळोद गावात त्यांची भव्य स्वागत यात्रा काढण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमात Dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनीही सेवानिवृत्त जवानाचा सत्कार केला.
Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले सुभेदार भाऊसाहेब लहू सैंदाणे हे तीस वर्षाची आपली सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त गावातून त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी गावातील आजी माजी सैनिकांनी व ग्रामस्थांनी त्यांची गावातून उत्साहात मिरवणूक काढली. या सेवापूर्ती सोहळ्यात सहभागी होऊन सुभेदार भाऊसाहेब लहू सैंदाणे यांचा सत्कार करण्यात आला व सेवानिवृत्तीचे जीवन सुख समाधानाचे जावो अशा त्यांना सदिच्छा देण्यात आल्या. यावेळेस माजी आमदार ग्रामीण कुणाल रोहिदास पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.
सर, प्रवास फार अ, माझं असं म्हणणं आहे की कुठलीही सुरुवात आपण छोटी असो का मोठी असो, पण सुरुवात करायला पाहिजे. आणि सुरुवात करून आपण जी सुरुवात करतो त्या सुरुवातीनुसार आपण आपलं ध्येय गाठायला पाहिजे आणि त्या त्या ध्येयासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्याच्या आपण ज्या डिपार्टमेंटला आहेत किंवा ज्या ठिकाणी आहेत तिथं निरंतर आपण प्रयत्न करून पुढची वाटचाल करायला पाहिजे. आणि त्या आपल्या कार्यासाठी की आपल्याला जे पुढे काय करायचंय त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायचे आणि त्या कार्याला एकदम चांगलं सन्मान मिळेल असं कार्य आपण.
आपलं थोडक्यात.
अनुभव भरपूर आहे सर, पण आप मी एका शेतकरी कुटुंबातनं गेलो, बरोबर, दहावी पास होऊन गेलो आणि वडील शेती करत होते. पारिवारिक बॅकग्राऊंड जो आपला शेतीचा आहे आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला समजलं की हा अथांग समुद्र आहे आणि इथं आपल्या आपल्याला जर का पोहायचं आहे तर आपल्याला प्रयत्न करावा लागेल. आणि त्या हिशोबाने मी आपले आपल्याला त्या माहोलमध्ये ढालत गेलो, टाकत गेलो आणि पुढे आपण वाटचाल केली आणि मी ह्या रँकपर्यंत पोहोचलो. सर, असं आहे, याच्यासाठी आपलं भारत सरकार जे आहे समर्थ आहे, बरोबर, आणि ते जे निर्णय घेतील किंवा त्यांचा त्यांची जी कूटनीती किंवा जे काही असेल त्या हिशोबाने ते आपले प्रयत्न करतील आणि ते जे निर्णय घेतील ते चांगलेच निर्णय घेतील. आता जे सरकार आहे आणि भारत सरकार जे सक्षम आहे त्या ज्या पण गोष्टी भारतावर बाहेरून येतील किंवा कुठून बी मधून बी होतील त्याच्यासाठी भारत सरकार बिलकुल सक्षम आहे आणि भारतीय सेना बी सक्षम आहे आणि सगळे जे लोकल पब्लिक आहेत त्यांचा बी सपोर्ट आहे किंवा जे गाव भारतीय नागरिक आहेत, जे सच्चे भारतीय नागरिक आहेत ते आपल्या सरकारच्या सोबत.
जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद येथील अण्णानगर येथे परमपूज्य श्री जे प्रो अण्णा महाराज यांच्या शहात्तरव्या पुण्यतिथीनिमित्त शिवपुराण कथेसह शनिदेव, लक्ष्मीनारायण, दत्तप्रभू, श्री हनुमान यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
परमपूज्य श्री जे प्रो अण्णा महाराज नशिराबाद अण्णानगर तालुका जिल्हा जळगाव यांचे शहात्तरव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त शिवमहापुराण कथेचं आयोजन तसेच प्राणप्रतिष्ठा सोहळा मंगळवार दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता श्री गणेश, श्री लक्ष्मीनारायण, श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री दत्त महाराज, श्री शनी महाराज यांची भव्य स्वरूपात नगर परिषद शोभायात्रा काढून प्रथम दिवशी बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीसपर्यंत कर्म आरंभ, अग्निस्थापन, जलाधिवास, फूल दिवस, सायंकाळी पूजा आरती. गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस प्रातपूजा, मूर्तिस्थापना, विधिस्थापना, देवता होम हवन, धान्य दिवास, खूप हम हवम. द्वितीय दिवस शुक्रवार दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त प्रसाद, प्राणप्रतिष्ठा पूजन, महाआरती. सहाय्यक श्री सर्व गणेश मंडळ, दुर्गा दत्त मंडळ, भजनी मंडळ, भाविक भक्त यांच्यातर्फे करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी राहुल सुरवाडे, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
आज या ठिकाणी परमपूज्य श्री झिपराण्णा महाराज स्मारक समिती ट्रस्टच्या वतीने आणि नशिराबाद येथील ग्रामस्थांच्या वतीने श्री शनी देवता, विठ्ठल रुक्मिणी माता, दत्त भगवान, लक्ष्मीनारायण देवता, बजरंगबली यांच्या मूर्तीची स्थापना आणि गण गणपती बाप्पा यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज सात, आठ, नऊ या तीन दिवसाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी माननीय गुलाबरावजी पाटील यांनी फंड दिला, त्यावेळेला या ठिकाणी फालची उभारणी झाली. परंतु पुरातन मंदिर असल्यामुळे या ठिकाणी समितीने नवीन मंदिर निर्माण करण्याचा, जीर्णोद्धार करण्याचा संकल्प केला व तो आज या ठिकाणी संकल्प पुरा होत आहे. यासाठी डॉक्टर लीला लीलाबाई लक्ष्मण चौधरी यांनी अनमोल असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचंही त्या ठिकाणी योगदान दिलं, त्याबद्दल ट्रस्टच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. तसंच या कार्यासाठी संपूर्ण विश्वस्त मंडळ आणि गावातील मंडळी यांनी सुद्धा सहकार्य केलं. तसंच जयंत गुरव पुजारी, त्यानंतर आता आजचे जे महाराज आहेत प्रसाद महाराज धर्माधिकारी, मंगल महाराज धर्माधिकारी, महेश जोशी, अविनाश भावे, मिलिंद कौंडिन्य महाराज, संजय नाईक, प्रथमेश पाठक, भूषण जोशी आणि अक्षय चंद्रात्रे या महाराज मंडळीच्या हस्ते या ठिकाणी आपला हा सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आठ आणि नऊ या दोन दिवसाला सुद्धा उपस्थिती द्यावी अशी ट्रस्टच्या वतीने मी विनंती करतो.
Dhule शहरात Tejaswini handwriting and abacus institute Dhule Chanakya abacus दुसरे ब्रांच लेव्हल कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं.
दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी फक्त सहा मिनिटात विद्यार्थी विद्यार्थिनींनी जास्तीत जास्त प्रश्न सोडवले, त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सत्कार करून गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, माता सरस्वती व श्री संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. याप्रसंगी या ठिकाणी सौ जयश्रीताई अहिराव, महापौर, Dhule मनपा कार्यक्रम अध्यक्ष श्री नरेंद्र चौधरी, प्रदेश महासचिव महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा सौ प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर Dhule कार्यक्रम अध्यक्षा सौ शुभांगीताई पाटील, शिवसेना नेते श्री शशिकांत चौधरी, विभाग अध्यक्ष प्रांतिक तैलिक महासभा श्री गणेश चौधरी, सामाजिक कार्यकर्त्या सौ छायाताई करनकाळ, मुख्याध्यापिका शाळा क्रमांक नऊ Dhule, श्री तुषार चौधरी, विभाग निरीक्षक प्रांतिक तैलिक महासभा श्री पुरुषोत्तम महाजन ॲडव्होकेट, श्री प्रमोद चौधरी, विभाग निरीक्षक प्रांतिक तैलिक महासभा, श्रीमती शोभाताई थोरात, श्री शिवाजीराव चौधरी व नटराज भाऊ चौधरी, कल्पेश भाऊ चौधरी, राजेंद्र चौधरी, सुधाकर चौधरी चोपडा, बापू चौधरी चोपडा आदींच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमात फक्त सहा मिनिटात विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रश्न सोडवून ट्रॉफी जिंकली. त्या पाच टॉपर विद्यार्थ्यांना रिपीट त्या पाच विद्यार्थ्यांना ब्रॉन्झ टॉपर काढण्यात आले. कुमार देवांश गंगाधर बजरे याने एकशे एकोणसाठ प्रश्न सोडवून तो पहिला आला. कुमार तेजस दीपक न्याहादे याने एकशे छप्पन्न प्रश्न सोडवून तो दुसरा आला. कुमार दिव्य सुशील विधाते याने एकशे एकोणपन्नास प्रश्न सोडवून तो तिसरा आला. कुमार देवांश उमाकांत पाटील याने एकशे सत्तेचाळीस प्रश्न सोडवून तो चौथा आला. कुमार ध्यान धीरेन कारिया याने एकशे पंचेचाळीस प्रश्न सोडवून तो पाचवा आला. तसेच यात सतरा विद्यार्थी यांनी बेस्ट परफॉर्मन्स ट्रॉफी जिंकली. तेरा विद्यार्थी यांनी रनर ऑफ ट्रॉफी जिंकली व पंचवीस विद्यार्थ्यांनी परफॉर्मन्स ट्रॉफी जिंकली. यांच्यासह आदी विद्यार्थ्यांना या ठिकाणी गौरवण्यात आलं. यावेळी पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षाप्रमाणे अ, चाणक्य अबॅकसचे दुसरे ब्रास लेवल कॉम्पिटिशन आपण आयो- आयोजित केलं होतं यावर्षी. या कॉम्पिटिशनमध्ये साठ मुलांनी सहभाग घेतला. त्यापैकी साठशे सात मुलांनी ट्रॉफ्या या ठिकाणी आपण जिंकून त्यांना आज दिलेल्या आहेत. या सगळ्या मुलांना ट्रॉफ्या, मेडल आणि प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
कांदा उत्पादनाची नव्हे, जीव वाचवण्याची धडपड होती, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. धुळ्यातील सिरॅमिक दुकानाला आग, पंधरा लाख रुपयांचं नुकसान.
दोन हजार रुपयांची लाच घेताना बळसाने येथील पोलीस पाटील जाळ्यात. Dhule पुणे Dhule रेल्वे सुरू करावी, मी धुळेकर संघटनेतर्फे रेल्वे प्रबंधकांना निवेदन. भारतीय सैन्यदलाने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमध्ये घुसून नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली. धुळ्यात भाजप महानगरतर्फे जल्लोष. Dhule शहरातील आग्रा रोडवरील बॅग विक्रीच्या दुकानाला भीषण आग. Dhule तालुक्यातील न्याहळोद येथे सेवानिवृत्त जवान भाऊसाहेब लहू सैंदाणे यांची भव्य स्वागत मिरवणूक संपन्न. जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद येथील अण्णानगर येथे महाशिवपुराण कथा व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन. धुळ्यात संपन्न झालेल्या लेव्हल कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस विजेत्या विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार.
आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.